आदेश. रामकृष्ण हरिमाऊली. जसं तुम्हाला माहीत आहे, आपली एक मोहीम ठाणे ते देहू आळंदी व देहू आळंदी ते ठाणे ह्याच्यासाठी एक ST बस गव्हर्मेंटनी सुरुवात करावी ह्यासाठी आपण एक विनंतीपत्र लिहिलं आहे. आता आपल्याकडे 7:30, सायंकाळी 7:30 ते 9 ह्या दरम्यान साईन घेण्याची मोहीम सुरू असणार आहे. तर आपल्या आश्रमातील ताई आणि दादा ते साईन घेण्यासाठी तिथे बसणार आहेत. तर त्यांना सरांचा एक आदेश आहे की साईन घेताना हा अशा प्रकारचा एक फॉर्मॅट किंवा पेज तुम्हाला दिलं जाईल. इथे साईडला कुठल्याही प्रकारचा आकडा किंवा नंबर टाकू नये. तुम्ही साईन घेताना हा पेज हवा तर असा फोल्ड करून ठेवा आणि जे कुठलेही बांधव साईन करायला येतील त्यांना आपले नाव व साईन करायला सांगा. त्याचबरोबर सगळ्या पेजेसवरती हा आपल्या गुरुकृपा आश्रमाचा स्टॅम्प असला पाहिजे. परत आता इतर परिसरात जे आपले आश्रमातील ताई किंवा दादा आहेत त्यांना साईन घ्यायचे असतील, जसे की कांजूरमार्ग, नाहूर, इतर इत्यादी इत्यादी, तर त्यांना ह्या पेजची कॉपी आदरणीय सुर्वे काका ह्यांच्याकडून घेण्याची विनंती आहे. त्याचबरोबर त्याला हे अशा प्रकारचं एक कवर लावून ठेवण्याची विनंती आहे, कारण मग ह्या कवर लावल्याने हा पेपर खूप चांगल्या प्रकारे तशाचा तसा राहील. आणि समजा कुठले आदरणीय आजी आजोबा आले, त्यांना लिहिता येत नसेल तर तुम्ही ते लिहून द्या आणि त्यांना साईन करायला सांगा. समजा त्यांना साईन करता येत नसेल तर स्टॅम्पचंही आयोजन आपण करत आहोत, त्यांना मग तिथे त्यांचं थंबप्रिंट देण्याची विनंती करा. आदेश.